नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? आणि शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे आणि मी लागलेले आहे गार्डनच्या कामाला, कारण गार्डनचं काम दररोज एक तास तरी मी करणार असं ठरवलेलं आहे. आणि जीवनात तुम्ही पण काहीतरी एक उद्देश, काहीतरी एक एम घेऊन चला आणि त्यातच आपलं समाधान असतं पहा. आणि असं जीवन जगणं काही अर्थ नसतं. कुणाला गार्डनिंगचा शौक असतो, कुणाला शिवणकाम करायचं असतं, कुणाला म्हणजे एक्स्ट्रा ज्या ज्या हॉबीज असतात त्या हॉबीजला तुम्ही पुन्हा आपली सवय म्हणून, एक आपली वृत्ती म्हणून त्याला परत चालू करा आणि खूप छान आपलं लाईफ जाईल आणि खूपच आनंदात तुम्ही जीवन जगाल. तुम्ही करून तरी पहा, कोणता तरी एक शौक तुम्ही पुढे आणि चालवा. मुलींचं कसं असतं की लग्न झाल्यानंतर आपले शौक सारे, आपले जे बी हॉबीज असतात ना, ते पूर्ण संपल्यासारखेच असतात, म्हणजे मिटलेलेच असतात. आणि सगळे आपण काय करतो, लग्न झालं म्हणून मुलींचं, सर्वच मुलींचं कसं गुरफटून जातो आपल्या संसारामध्ये आणि आपले जे बी छंद असतात ते सर्व कुठंतरी दडून आपल्या मनामध्येच ते राहिलेले असतात. त्या दडलेल्या छंदाला तुम्ही आता परत बाहेर काढा आणि जर तुम्ही थोडंसं म्हणजे आपल्या कामातून किंवा व्यस्ततेमधून थोडे आपल्या छंदाला थोडंसं म्हणजे बिलकुल थोडंसं वेळ दिला तर खूपच लाईफ तुमचं चांगलं होईल, आनंदात होईल, खुशहालमध्ये जाईल. आणि कोणताही विचार किंवा काहीतरी फालतू काम करण्यापेक्षा असं काहीतरी चांगलं काम तुम्ही एक हाती धरा सर्वजणच. बायकांना हे खूपच आवश्यक आहे. तसं बायकांना घरी काम खूपच असतं आणि का व्यस्तमय जीवन असतं सगळ्यांचंच, ते अगदी बरोबर आहे. कुठं वेळ मिळतो सगळ्यांना, घरच्या रुटीनमध्येच वेळ आपला जातो पूर्ण, पण तरीसुद्धा आपलं छंद परत त्याला आपल्या छंदाला, आपल्या हॉबीला, जे बी आपली आवड आहे, जे आपण विद्यार्थी जीवनात होतो ते परत आता एकदा मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि त्याला चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि हे पहा, मी अद्रक काढत आहे इथं. अद्रक काढून थोडंसं म्हणजे त्यावेळेस काढलेला, आता अद्रक संपलेला आहे आणि हे धुवून अद्रक स्वच्छ करून ठेवते, म्हणजे दररोज आपल्याला वापरायला अद्रक उपयोगी होईल. हे पहा, असं अद्रक असतं जमिनीमध्ये खूप छान पसरलेलं असतं आणि जितकी दिवस ठेवाल तितकी दिवस ते आणखीन छान होतं जमिनीमध्ये, कारण जमीन भुसभुशीत लागते आणि भुसभुशीत तर आहेच ही जमीन. आणि इथं मी थोडंसं मुळाच टाकते, कारण बाजूला पण मुळा टाकलेला आहे. आणखीन थोडं बी टाकते, म्हणजे खाली जमीन ठेवायचीच नाही. असं म्हणजे केलं ना तेव्हाच आपल्याला फळ फूल काहीतरी भाजीपाला मिळतं. इथं मी आंबाड्याची टाकलेली होते, आता येईल थोड्या वेळात. हे बघा फुलं किती छान आलेले आहेत, हे पहा किती मस्त आलेले आहेत. हे देठ आणखीन एक नवीन आलेला आहे ना, त्याला तीन चार असे लागलेले आहेत आणि पहिलेचे दोन देठ आहेत ना त्याला पण चार चार फुलं लागलेले आहेत. असं म्हणजे खूप छान सुंदर दिसत आहेत. हे पहा इकडं कारल्याचं असं वेलेला मी धागा बांधून ठेवलेला आहे. आणि हे मिरच्याचे झाडं हे उंच झालेले आहेत, पण अजून ह्याला फूल नाही, फळ नाही. आणि हे तर जास्वंदाचे आहे, त्याला पण आता लागलेले नाहीत. आणि इथं मी टाकलेली होती ना घोळाची भाजी, हे पहा कसं आता चिटकून गेली बघा, चिटकली बघा. आता एवढ्यामध्ये घोळाची भाजी पूर्ण छान येईल आता. आणि नंतर मग आपल्याला भाजी करायला घोळाची भाजी मिळून जाईल. आणि ते इथं पण यायला लागलेलं आहे, दोडका आहे काय आहे ते बी टाकलेलं होतं मी. तर असं आपला छंद जोपासण्यामध्ये खूपच आनंद असतो. हे पहा वेल कशी चढत आहे आता, त्या दिवशी लावलेली दोन्ही कुंडीमधले जे वेल आहेत ते येत आहेत. हे आंब्याचं झाड आहे. आणि तुम्हाला मस्त मी सर्व काही हिरवं हिरवं दाखवते, असं कोणतंही कसंही न दाखवता मी तुम्हाला एक सृजनशील कार्य कसं करायचं मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही पण करा. आणि हे पहा फुलं असं ह्याला फळ लागलेले असतात. हे पहा एक एक असं हरभऱ्याचे हे असतात ना तसे ह्याला लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बी आहेत आणि ते बी टाकलं ना परत उठत असेल ना बहुतेक. हे पहा हे किती छान आलेलं आहे, हे पहा. आणि खरं म्हणजे ना सिमेंट पडून अजूनसुद्धा फार नुकसान होत आहे. इथं पण भेंडीचं लावलेलं होतं ना, आता काही तेवढं दिसत नाही. आता हे पहा फुलं किती छान ते उठलेलं आहे. आणि इथं टाकलेली होती ना मी पालक, हिच्यामध्ये उठलेली आहे बघा पालक किती छान आलेली आहे. आणि इकडं टाकलेली आहे मी मेथी. आणि इथं काय झालं पहा, मेथीच्या बाजूलाच तीन चार मिरचीचे झाडं होते, दाखवते तुम्हाला. हे वांग्याचं बी टाकलेलं होतं हिच्यामध्ये आणि किती पॉट आहेत पहा. आणि आता हे फुल आता यायला सुरू झालं बघा. हे येल्लो कलरचं हे सिमेंट पडून कसं झालेलं आहे पहा, पूर्ण सिमेंट पडलेलं आहे. काय करणार आता, वरती कामच चालू आहे म्हटल्यानंतर सगळीकडे सिमेंट तरी पडणारच ना. हे किती छान आलेलं आहे बघा मोहरीचं तेवढ्या टबमध्येच. आणि इकडं तर इकडचं जा दाखवते मी काय नुकसान झालेलं आहे. इथं जे मिरचीचं झाड होतं ना, हे पहा मिरचीचं झाड, ह्याच्यावरती ना वरी लाकडं काढत आहे, ते पडलेलं आहे बहुतेक, ते निशाण पण आहे बघा. तर ते मिरचीचं झाड सगळं दडून गेलेलं आहे, खाली पडलेलं आहे. ते पहा मी त्याला सरळ करते. आणि ह्यालाच एक मिरची लागलेली होती. म्हणजे असंच कधी काय नष्ट होतं आणि काय सांगताच येत नाही पहा. आणि इथं लावलेली होती मी गाजराचं, अजून काही आलं नाही गाजराचं. तर इकडं सगळं भेंडीचं गाजराचं सर्व लावलेली होते. आणि जेव्हा जमिनीच्या बाहेर अंकुर येईल तेव्हाच आपल्याला कळेल. आता जमिनीच्या मध्ये ते येत आहे नाही येत आहे आपल्याला काय माहिती असतं. म्हणून ना आपल्याला आपलं वर्तमान पण कळत नाही आणि भविष्यात काळ पण करत नाही कळत नाही. आणि आपल्याला भूतकाळात जे झाले आणि ते आठवत बसलं तरी आपलं जीवन होत नाही, संपत नाही आणि त्याच्यात काय सुखही नसतं. आपण खूप कडू आणि चांगले काही अनुभव आपल्याला भूतकाळात भेटलेले असतात, मिळालेले असतात आणि तेच तेच आठवण काढून आपलं जीवन आपण आपल्या हातानेच नष्ट करायचं नाही. हे पहा किती छान फुलं लागलेली आहेत. हे पहा इकडं तांदूळशाचं आहे, दोडक्याचं आहे आणि इकडे हे पहा अशाच प्रकारचे ना फुलं असतात त्या ह्याला. हे पहा तोंडल्याला अशा प्रकारचे फुलं असतात पहा. अगोदर फुलं लागतात, मग नंतर तोंडले लागतात आणि खूप चांगले तोंडले लागतात. हे पहा, असे फुल मोठे मोठे पण होतात. तर कोणतंही फळ आपण लावतो ते फळ आपल्या हातात येईपर्यंत काहीच खरं नसतं. हे पहा तोंडले पहा किती वर वर आहेत, एवढ्या वरचे थोडंच तोडायला येतं आपल्याला, म्हणून जाऊ द्यायचं प्रकृतीमध्ये, आपल्या हाताला जेवढं आलं तेवढं घ्यायचं, पोचेल तेवढं घ्यायचं. हे पहा पिकून जातात, असे पिकतात. आपण हे काढायला गेलो ना तर सगळं झाड सगळी वेलच नष्ट होऊन जाईल. तर आता मी पेरू काढण्याचा थोडा प्रयत्न करत आहे. तर पाहत आहे की आल्या आल्या तर खूप छान येल्लो येल्लो कलरचे मला पेरू दिसले, पण आता एकही पेरू मला दिसत नाही. प्रयत्न करते मी पेरू निघतेत का, खूप उंच उंच आहेत, येल्लो येल्लो म्हणजे पिवळे पिवळे झालेले आहेत, तेच काढावं लागतं ना, हिरवे तर काही कामाला येतच नाहीत. तर असं असतं, म्हणजे आपण जीवन जगत असताना ना आपल्याला खूप काही चांगले काही वाईट अनुभव आलेले असतात, ते सर्व आपण विसरून जायचे असतात. कसं असतं ना, तोंडावर चांगलं बोलणारे माणसं आपल्याला खूप भेटतात आणि पाठीमागे काय करतात, आपलीच निंदा करतात, थट्टा करतात, मस्करी करतात. अशा लोकांपासून सुद्धा आपण कायमचं सोशल डिस्टन्स ठेवलं पाहिजे यांच्यामध्ये, म्हणजे यांच्यापासून आपण खूप दूर राहिलं पाहिजे. करोना काळात कसं असतं, करोनाची लक्षणं ना आपल्याला लवकर तर कळत होती, परंतु अशा लोकांची लक्षणं दिसायला ना खूप उशीर झालेला असतो. अशा प्रकारची लोकं कळून पण येत नाहीत आपल्याला, दिसून पण येत नाहीत. म्हणून अशी लोकं करोनापेक्षाही खूप खूप घातक असतात पहा, जे समोर गोड गोड बोलतात आणि मागे जे निंदा करतात, अशा माणसापासून आपण हमेशा सावध तर राहिलंच पाहिजे आणि आपण त्यांच्यापासून थोडंसं दूर, म्हणजे सोशल डिस्टन्स म्हणतात ना, त्या प्रकारे आपण दूर होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे पहा पपई मस्त झालेली आहे, चला पपई तर काढते, एकही मला हे अद्रक निघाली, पपई निघाली. चला मग आजच्या व्लॉगला मी इथंच संपवते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असं सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.